कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये माननीय शहर अभियंता अनिता परदेशी यांनी काल मी महापालिकेत गेलो असता सांगितलेलं आहे की शहरामध्ये खड्ड्याचे प्रमाण अत्यंत अल्प आहे, त्यामुळे यावर्षी मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले नाही. परंतु ह्या वर्षी मोठ्या प्रमाणात खड्ड्यांना रक्कम आहे. जवळजवळ 22 कोटी रुपयाचे खड्डे भरण्याचं काम कल्याण डोंबिवली महापालिकेने हाती घेतलेलं आहे. जर का परदेशी मॅडम म्हणताय की अल्प प्रमाणात खड्डे आहे, ह्या ज्या दोन्ही मशीन दिसतात गेल्या एक महिन्यापासून या ठिकाणी उभ्या आहेत. या आल्या त्यापूर्वी त्यांना छत पण नव्हतं. मशीन कशाला आणल्यात असे या ठिकाणी असलेल्या लोकांना प्रश्न पडलेला होता. त्या दृष्टीने हे जे मॅस्टिक जे आपण डांबर टाकणार आहोत पद्धतीने आणि ज्या कंपनीला हे काम दिलेलं आहे या कंपनी आज तक हे काम चालू केलेलं नसून प्रत्यक्षतः जर का आपण जागेवर पाहिलं तर महिन्यापासून याच ठिकाणी आहे. मग ही मशीन दर्शनीय देखावा आहे की काय याचा प्रश्न कल्याणकरांना पडलेला आहे. आणि जर का ह्या मशीनचं आपण काम करणार नसू तर मग ही मशीन आपल्या शासकीय जागेमध्ये कशासाठी उभी आहे? आणि 22 करोडचे जर का काम नसेल तर मग जे पैसे उरणार आहे त्या उरलेल्या पैशातून आपण काय करणार आहोत याचंसुद्धा प्रशासनाने उत्तर दिलं पाहिजे. आता तुम्हाला ज्या जे रस्ते मी दाखवले ते सर्व खड्डेमय आहेत आणि महापालिका अधिकारी बिनधास्त सांगतात की कल्याण शहरामध्ये खड्डे नाही. अशा प्रकारचे खड्डे 4-5 ठिकाणी आहे. पवारणीच्या पाड जर का माणसं मेली तरच हे काम करणार आहे का? मग हे जे पैसे उरणार आहेत हे कोणाच्या घशात जाणार आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे. आणि याचा